पिळोदा खुर्द गावात एका तरुणाने माझे लग्न का लावून देत नाही, माझ्या लग्नाला पैसे का देत नाही, तुम्ही माझं लग्न करण्यासाठी टाळाटाळ का करता या कारणावरून थेट आपल्या वडिलांचीच कुऱ्हाडीने वार करून हत्या केली. ही घटना रविवार चौदा जानेवारी रोजी मध्यरात्रीनंतर घडली असून या प्रकरणी संशयित या तरुणाला yawal पोलिसांनी पंधरा जानेवारी सोमवार रोजी पहाटे ताब्यात घेतले आहे. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिळोदा खुर्द तालुका yawal या गावात रतन तानसिंग कोळी हे कुटुंबासह राहतात. त्यांचा मुलगा देवानंद रतन कोळी हा वडिलांशी सातत्याने माझे लग्न का लावून देत नाही, माझे लग्न करून द्या, माझ्या लग्नासाठी तुम्ही पैसे का देत नाही, मुद्दाम तुम्ही माझ्या लग्नासाठी टाळाटाळ करीत आहे यावरून वाद घालायचा. दरम्यान याच वादातून देवानंद कोळी याने रविवारी चौदा जानेवारी रोजी मध्यरात्रीनंतर त्याचे वडील रतन तानसिंग कोळी वय त्रेसष्ट वर्ष हे खाटेवर झोपलेले असताना देवानंद कुऱ्हाड घेऊन आला आणि त्याने त्यांच्या वडिलांच्या डोक्यात कुऱ्हाडीचे दोन ते तीन घाव टाकले. ही घटना रतन कोळी यांच्या पत्नी सुबाबाई रतन कोळी यांच्या निदर्शनास आली आणि त्यांनी तातडीने आरडाओरड केली. आरडाओरड पाहून तेथून देवानंद रतन कोळी हा पसार झाला. सुबाबाई कोळी यांच्या आरडाओरडामुळे त्या ठिकाणी शेजारील लोक झोपेतून जागे होऊन त्यांच्या घरी आले व yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. तेव्हा तातडीने yawal पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि या पथकाने पंधरा जानेवारी सोमवार रोजी पहाटे संशयित देवानंद कोळी याला ताब्यात घेतले आहे. घटनेची माहिती मिळताच पंधरा जानेवारी रोजी sakali दहा वाजता faijpur उपविभागीय अधिकारी D Y S P Krishnat Pingale, police निरीक्षक राकेश मानगावकर, police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके, police उपनिरीक्षक मुजफ्फर खान, सहाय्यक फौजदार अस्लम खान, दिलावर खान, हवालदार वासुदेव मराठे, सिकंदर तळवी, अलाउद्दीन तळवी, भूषण चौहान, योगेश खोंडे यांनी गावात जाऊन भेट दिली आणि संशयिताला यांनी ताब्यात घेतले. या घटनेमुळे जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात सुबाबाई रतन कोळी यांच्या फिर्यादीवरून देवानंद रतन कोळी याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके करीत आहे.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.